सोलापूर शहर पोलीस नियंत्रण कक्षाला आलेल्या एका फोनमुळे शहरात खळबळ उडाली. अज्ञात व्यक्तीनं सोलापूर रेल्वे स्थानक उडवून देऊ अशी धमकी दिल्यानं सुरक्षेचा मोठा प्रश्न निर्माण झाला. या घटनेनंतर अवघ्या पाच मिनिटात संपूर्ण सुरक्षा यंत्रणा रेल्वे स्थानकावर दाखल झाली. गुरुवारी स्थानकावर मॉक ड्रिल पार पडल्यानंतर दुसऱ्याच दिवशी आलेल्या या फोन कॉलमुळे पोलिसांनी खोटा नव्हे तर खरा बंदोबस्त लावला. रेल्वे पोलीस, शहर पोलीस, लोहमार्ग पोलीस, आरपीएफ, बीडीडीएस म्हणजे बॉम्ब शोधक व नाशक पथक, श्वान पथक, अग्निशमन दल, दहशतवाद विरोधी पथक व आरोग्य पथक यांनी स्टेशनचा प्रत्येक कोपरा छानून काढला. सोलापूरहून विविध दिशांना जाणाऱ्या महत्त्वाच्या गाड्यांमुळे स्टेशनवर प्रवाशांची मोठी गर्दी असते. पोलीस बंदोबस्त आणि तपासणीमुळे प्रवाशांमध्ये काही वेळ भीतीचं वातावरण होतं. मात्र पोलिसांनी केलेल्या आवाहनानंतर परिस्थिती नियंत्रणात आली. धमकीचा कॉल पुण्यात चोरी झालेल्या मोबाईलमधून होटगी स्टेशनच्या पुढे रेल्वेतून करण्यात आला होता, अशी प्राथमिक माहिती मिळत आहे. फोन करणाऱ्याचा शोध सुरू असून सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे.